नमस्कार मित्रांनो, आज आम्ही सादर करणार आहोत तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज पोवाडा. प्रसंग अफजल खान वध. महाराजांची छत्रपती महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील येसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बरका. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. अन त्यानं बेडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, हे नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाट लई बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिडीन ठेचीन. खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा हे, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आलं वेगवान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला, अन अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. खान राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिरार जी जी, जिरहा जिरार जी जी, जिरहा जिरार जी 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 जी. राजाने खानानं राजाला आलिंगन दिलं अन दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान लडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिछवा ढकलला, पोटामध्ये बिछवा ढकलला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा.